येवल्यातील तेजतारा फाउंडेशन यांच्या वतीने मदारवाडी आणि गोपाळवाडी येथील पन्नास गरजू लहान मुलांना कानटोपीचं वाटप केलं. आपल्या भागात सध्या कडाक्याची थंडी पडली असून आजूबाजूला असेही काही लोक आहेत ज्यांच्याकडे या थंडीपासून बचाव करण्यासाठी कुठलाही व्यवस्था नाहीये. त्याच सामाजिक बांधिलकीनं हा उपक्रम राबविला गेला. थंडीच्या या हिवाळ्यात मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणि आनंद पाहून आमच्या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे हृदय आनंदानं भरले. थंडीमध्ये गरजू मुलांना उबदार कपडे आणि प्रेम देणे हा आमचा छोटासा पण महत्त्वाचा प्रयत्न. मुलांच्या आनंदात आपल्याला खरी प्रेरणा मिळते. यावेळेस तेजतारा फाउंडेशनचे मार्गदर्शक बिपिन लासुरे, अध्यक्ष तेजश्री लासुरे, अश्विनी करवा, कांचन सोनवणे, अर्चना शिंदे, मनीषा भाटे, डिंपल भंडारे, शिरीन शेख, मधुकर जगताप, संजय लोहारकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
भागामध्ये बघितलं तर थंडी खूप वाढलेली आहे आणि या थंडीपासून बचाव करण्यासाठी बऱ्याच अ, बरेच लोक हीटर, ब्लँकेट, त्यानंतर अ, कानटोप्यांचा वापर करू शकतात. पण आपल्या समाजात आजूबाजूला असेही काही लोक आहेत की ज्यांना या थंडीपासून अ, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी खरंच अ, कुठलीच व्यवस्था त्यांच्याकडे उपलब्ध नसते आणि तीच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आज तेजतारा फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे. तेजतारा फाउंडेशन.